दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपचं कमळ फुललंय, पण इथे काँग्रेस या पक्षाला मात्र सलग तिसऱ्यांदा या विधानसभा निवडणुकीत साधा भोपळाही फोडता आलेला नाहीये. एकही काँग्रेसचा आमदार निवडून आलेला नाहीये. बहुतांश जागांवर काँग्रेसच्या उमेदवारांचं अगदी डिपॉझिट सुद्धा जप्त झालंय आणि तशी परिस्थिती यंदा सुद्धा विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर आपल्याला पाहायला मिळते. आता खरी लढाई ही भाजप विरुद्ध आप अशी झाली आहे, त्यामुळे काँग्रेस पक्ष हा अगदी साईडलाईन झालाय. याच काँग्रेस पक्षानं यंदाच्या निवडणुकीत मोठ्या ताकदीनं आणि तयारीनं उतरायची आपली तयारी दाखवली होती. खुद्द राहुल गांधी स्टार प्रचारक म्हणून प्रचाराला उतरले होते, तर प्रियंका गांधींनी सुद्धा रॅल्या घेतल्या, पण मतदारांचं मत परिवर्तित करण्यात ते मात्र यशस्वी ठरले नाहीत आणि या गांधी भावा बहिणीला सुद्धा सपशेल अपयशच आलं. विशेष म्हणजे काँग्रेस पक्ष हा इंडिया आघाडीचा भाग होता, तरी सुद्धा दिल्लीत आप आणि काँग्रेस यांनी हातमिळवणी केली नाही, तर एकमेकांविरुद्ध लढणं पसंत केलं आणि मग यावरतीच इंडिया आघाडीतल्या अनेक नेत्यांनी बोट ठेवलं. मग ते ओमर अब्दुल्ला असतील किंवा इतर नेते, या सगळ्यांनीच या एका गोष्टीवरून म्हणजे आप विरुद्ध काँग्रेस ही जी लढत झाली त्यावरून काँग्रेस नेत्यांचे आणि आप नेत्यांचे कान टोचलेत. इथेच काहीसं काँग्रेसचं आणि काहीसं आपचं या दोन्ही पक्षांचं नुकसान झाल्याचं बोललं जात आहे. तर प्रस्थापितांना पर्याय म्हणून 2012 साली उदयाला आलेल्या आम आदमी पक्षानं काँग्रेसच्या तत्कालीन आणि दिवंगत नेत्या शीला दीक्षित यांच्या पश्चात जी सत्ता मिळवली ती मागील 12 वर्ष जवळपास आपनं एक हाती ही सत्ता दिल्लीवर कायम ठेवली. म्हणजे 1998 पासून 2013 पर्यंत काँग्रेसकडून मुख्यमंत्री राहिलेल्या शीला दीक्षित यांच्या इतकं प्रभावी काम त्यांच्यानंतर त्यांच्या पक्षातलं कुणीच करू शकलेलं नाहीये अशी परिस्थिती आहे. अगदी त्यांचा मुलगा म्हणजे संदीप दीक्षितही यंदाच्या विधानसभा निवडणुकीत पराभूत झालाय. नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघातून संदीप दीक्षित यांनी थेट मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांविरुद्ध दंड थोपटले होते. त्यांच्या मतदारसंघाबाबत सांगायचं तर मतांची आकडेवारी जर आपण सांगायची झाली तर भाजप उमेदवारांना 48.82% मतं घेतली आहेत. आप उमेदवार म्हणजे अरविंद केजरीवाल यांनी 42% मतं घेतली आहेत. पण काँग्रेसच्या संदीप दीक्षितांना केवळ 7.41% इतकं मतदान झालंय. म्हणजे अवघा 10% आकडा सुद्धा त्यांना गाठता आलेला नाहीये. ही काँग्रेसच्या संदीप दीक्षित यांची परिस्थिती आहे. आता जर आपण दिल्ली विधानसभा निवडणुकीबाबत बोलतोय तर एकूण मतदानाची टक्केवारी सांगायची झाली तर यंदा 60.54% इतकं मतदान झालं. त्यातील केवळ 6% मतदान काँग्रेस पक्षाला झाल्याची माहिती आहे. त्यामुळे या आधीची आकडेवारी जर सांगायची झाली तर ती बरंच काही आत्मपरीक्षण करायला लावणारी आहे. म्हणजे शीला दीक्षित दिल्लीच्या मुख्यमंत्री होत्या त्यावेळी काँग्रेस पक्षानं 1998 साली 47.8% मतं घेतली होती. 2003 साली 48.1%, 2008 साली 40.3% तर 2013 साली 24.7% मतं मिळवली होती. त्यानंतर आम आदमी पक्षाच्या सत्तांतरानंतर मात्र काँग्रेस पक्ष हा दिल्लीतून नेस्तनाबूतच झालेला दिसतोय. म्हणजे 2015 साली एकूण मतदान 67.8% झालं, ज्यात आम आदमी पक्षाला 53.4% मतदान झालं, भाजपला 32.2 झालं, तर काँग्रेसला अवघं 9.7% इतकं मतदान झालं. मग त्याच्या पुढच्या 5 वर्षांनी म्हणजे 2020 ची आकडेवारी सांगायची तर एकूण मतदान 62.59% झालं, ज्यात आम आदमी पक्षाला 54.3, भाजपला 32.3 तर काँग्रेसला फक्त 4.26% इतकं मतदान झालं होतं. त्यामुळे त्यावेळी सुद्धा काँग्रेससाठी ही मोठी धोक्याची घंटा होती. पण यंदाची मतांची टक्केवारी पाहायची झाली तर काँग्रेस पक्षाच्या 2020च्या मतांच्या टक्केवारीच्या तुलनेत यंदा काँग्रेसच्या मतांच्या टक्केवारीत 2 टक्क्यांनी वाढ झालेली दिसते. त्यामुळे हीच काँग्रेस पक्षासाठी काहीशी दिलाशाची बाब किंवा जमेची बाजू. त्यामुळे तुर्तास तरी काँग्रेससाठी दिल्ली अजूनही बरीच लांब आहे. तरी आपल्याला हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका आणि काँग्रेस पक्षासंदर्भातल्या बातम्या, राजकीय घडामोडी, दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल याविषयी अनेक बातम्या आपल्या esakal.com या वेबसाईटवर पब्लिश झालेल्या आहेत, तर त्याही वाचायला विसरू नका. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.